झालं का? झालं का? झालं का?
manoj jarange यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. चौथ्या दिवशी त्यांची तब्येत बिघडली. त्यांची तब्येत बिघडली म्हणून डॉक्टरांचं एक पथक त्यांना तपासण्यासाठी अंतरवली सराटी येथे ते उपोषणाला बसले आहेत तिथे आलं. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तपासण्यासाठी विनंती केली, मात्र manoj jarange यांनी नेहमीच्या सवयीप्रमाणे डॉक्टरांना हाडतूड केलं आणि हात झटकला. manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की डॉक्टरांनी माझी तपासणी करू नये. जर manoj jarange असा आडमुठेपणा करत असतील तर डॉक्टरांनी तरी तसदी का घ्यावी, का म्हणून त्यांची जबरदस्तीने तपासणी करावी, बसू द्यावं ना त्यांना तसंच. असंही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली गोधडी अंगावर घेऊन तासन तास लोळत पडून राहणं हे शिवरायांना तरी पटलं असतं का? खरंच ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शिवरायांना आपण आपला आदर्श मानतो, शिवरायांना आपण आपले आराध्य मानतो, शिवरायांकडून प्रेरणा घेऊन आपण लढण्यासाठी पुढे येत असतो. मात्र manoj jarange शिवरायांच्या पुतळ्याखाली गोधडी अंगावर घेऊन दिवस दिवस लोळत बसतात, तपासणीला आलेल्या डॉक्टरांवर अरेरावी करतात, हाडतूड करतात, त्यांना हाकलून देतात, शिव्या देतात. ही कुठली संस्कृती आहे? हा कुठला सभ्यपणा आहे? हे सगळं करून manoj jarange यांना नेमकं काय साध्य करायचं आहे? manoj jarange यांना असं दाखवून द्यायचं आहे का की बघा बघा सरकारला माझं काही देणं घेणंच नाही. अहो, सरकारला जर तुमचं काही देणं घेणं नसतं, तुमच्या आंदोलनाशी काही देणं घेणं नसतं, उपोषणाशी काही देणं घेणं नसतं, मराठा आरक्षण या विषयाशी काही देणं घेणं नसतं, तर तुमची तब्येत कशी आहे ती बघण्यासाठी सतत त्यांनी डॉक्टरांचं पथक पाठवलंच नसतं. manoj jarange यांचं असं आहे की घरातलं एखादं हट्टी पोरगं असतं ना, ज्याचे खूप लाड होतात आणि ते लाडानं बिघडतं, ते वाहवत जातं, त्याचप्रमाणे manoj jarange यांचं झालं आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण manoj jarange यांचे अतिलाड झालेले आहेत असं महाराष्ट्रातले अनेक जण आता बोलायला लागलेले आहेत. ज्याप्रमाणे manoj jarange इतरांना वागणूक देतात तशीच वागणूक जर इतरांनी manoj jarange यांना द्यायला सुरुवात केली तर मग manoj jarange यांची अवस्था काय होईल याचा विचार करा. अहो, आता सध्या त्यांचं सगळे लाड पुरवणं सुरू आहे, त्यांचं कौतुक करणं सुरू आहे, तर ही अवस्था आहे. जर उद्या चालून लोकांनी यांच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली तर काय होईल याचा विचार करा. मित्रांनो, manoj jarange यांनी चुपचाप आपली तब्येत डॉक्टरांना तपासू द्यावी, त्यावर उपचार घ्यावेत आणि सहकार्य करावे एवढीच अपेक्षा जर सरकार करत असेल आणि ती अपेक्षा सुद्धा जर manoj jarange पूर्ण करू शकत नसतील तर सरकारने तरी manoj jarange यांचे अतिलाड का करावेत? लोकपाल आंदोलनाच्या वेळी अण्णा हजारे सुद्धा उपोषणाला बसले होते. 15-15 दिवस, 20-20 दिवस ते उपोषण करत होते. मात्र ह्या उपोषणादरम्यान त्यांनी कधीही कोणाला शिवीगाळ केली नाही, डॉक्टरांच्या पथकाला कधी हाडतूड केलं नाही, हाकलून दिलं नाही, आरेरावी केली नाही. त्यांनी चुपचाप डॉक्टरांना आपली तब्येत तपासू दिली, आपली तब्येत कशी आहे हे जनतेपर्यंत पोहोचू दिलं आणि त्याचा योग्य तो परिणाम झाला. दिवसेंदिवस अण्णा हजारे यांचे समर्थक वाढत गेले, मात्र इथे मनोज जरांगे यांचे समर्थक दिवसेंदिवस आता कमी होत चालले आहेत. अंतरवली सराटीमधूनच मनोज जरांगे यांच्या उपोषणाला, आंदोलनाला विरोध सुरू झालेला आहे. अंतरवली सराटीतील ग्रामस्थ सरळ सांगत आहेत की मनोज जरांगे यांच्या या आंदोलनामुळे, यांच्या या प्रतापामुळे आमच्या ग्रामस्थांना प्रचंड त्रास होतोय आणि ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे, उपोषणामुळे एक वेगळंच राजकीय वळण घेतलेलं आहे आणि या राजकीय वळणामुळे समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होत चाललेली आहे आणि हा वणवा आत्ताच जर शमवला गेला नाही तर याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राला नक्कीच भोगावे लागणार आहेत आणि याची झलक आपल्याला बीडमध्ये बघायला भेटलेली आहे. बीडमध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली, दोन समाजामध्ये भांडण निर्माण झाली, यामध्ये अनेक जणांचे भांडणं झाले, अनेकांवर लाठ्या काठ्या चालण्यात आल्या, आपापसातच ही लोक भांडायला लागली, ज्यातून यांची घरं सुद्धा फोडण्यात आली, अनेकांच्या गाडीवर दगडाने हल्ला करण्यात आलेला आहे. ही कशाचं द्योतक आहे? महाराष्ट्र कोणत्या दिशेने चाललेला आहे, महाराष्ट्राची संस्कृती कोणत्या दिशेने चाललेली आहे याचा विचार करण्याची अत्यंत गरज आहे. समाजामध्ये निर्माण होत चाललेला हा द्वेष आता इतक्या खालच्या पातळीवर येऊ घातलेला आहे की जर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबद्दल, उपोषणाबद्दल कोणी सोशल मीडियावर जर काही वक्तव्य केलं तर लगेच त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये मनोज जरांगे यांचे समर्थक सरसावून धावून पुढे येतात, त्याला शिवीगाळ करायला सुरुवात करतात, धमक्या देतात की तुला बघून घेऊ, आम्ही कोण आहोत ते तुला दाखवून देऊ, तुला नेस्तनाबूत करू. अरे ही कोणती भाषा वापरणं सुरू आहे? एकीकडे लोकशाही वाचवायच्या, संविधान वाचवायच्या बाता करायच्या आणि दुसरीकडे दडपशाही करायची, धमक्या द्यायच्या, दहशतवाद माजवायचा, ही कुठली संस्कृती आहे? महाराष्ट्रामधून निघालेल्या मराठा क्रांती मोर्चांचा सगळ्या देशाला गर्व आहे. अहो ते मराठा क्रांती मोर्चे किती शिस्तीत निघालेले होते. त्या मराठा क्रांती मोर्चाने मनामनामध्ये आग पेटवलेली होती, एक मोठा बदल घडवून आणलेला होता. मात्र मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने नव्हे, मनोज जरांगे यांच्या राजकीय दृष्टीने बरबटलेल्या आंदोलनाने मराठा क्रांती मोर्चाच्या त्या आंदोलनांना सुद्धा गालबोट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, नीट आठवा, मराठा क्रांती मोर्चांचे लाखों निघालेले जे आंदोलनाचे मोर्चे होते ते किती शिस्तबद्ध होते. त्यामध्ये कुठेही लाठीमार झाला नाही, कुठेही शिवीगाळ झाली नाही. इव्हन त्या मोर्चांमध्ये प्रत्येक समाजातील प्रत्येक जण उपस्थित होता, प्रत्येक जणाचा तिथे पाठिंबा होता. त्याचं कारण खूप साधं, सरळ आणि स्पष्ट आहे. मराठा क्रांती मोर्चा जेव्हा निघाला तेव्हा त्या मराठा क्रांती मोर्चा पुढे एक छान ध्येय होतं, त्या मराठा क्रांती मोर्चा पुढे एक विचार होता. तो मराठा क्रांती मोर्चा केवळ आणि केवळ मराठा या समाजासाठी निघालेला होता. मात्र मनोज जरांगे यांचं आंदोलन नक्कीच राजकीय सुरू आहे. गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये, गल्ल्या गल्ल्यांमध्ये, चौका चौकामध्ये बसणारे मित्र, एकमेकांशी गप्पा मारणारे, एकमेकांचे डबे शाळामध्ये, कॉलेजमध्ये किंवा ऑफिसमध्ये खाणारे, जीवाला जीव देणारे मित्र सुद्धा मनोज जरांगे यांच्या या राजकीय आंदोलनाला बळी पडून एकमेकांवर आरोप करायला लागलेले आहेत, एकमेकांकडे संशयाच्या दृष्टीने बघायला लागलेले आहेत. मित्रांनो, ही खूप मोठी हानी आहे हो, खूप मोठी हानी आहे. एकमेकाच्या सुखदुःखामध्ये मागचा पुढचा कुठलाही विचार न करता धावून येणारी माणसं आता विचार करायला लागलेली आहेत. हा किती मोठा दुष्परिणाम झालेला आहे. यामध्ये मनोज जरांगे एकटेच दोषी आहेत असं नाही, छगन भुजबळ हे देखील तितकेच दोषी आहेत. छगन भुजबळ यांना देखील काहीही गरज नव्हती ओबीसी समाजाची माथी भडकवण्यासाठी. आपल्याकडे एक म्हण आहे मित्रांनो, शब्दाने शब्द वाढत जातो. मनोज जरांगे एक वाक्य बोलले, त्यावर लगेच छगन भुजबळ काहीतरी बोलून गेले. मग छगन भुजबळ यांना प्रत्युत्तर देण्यासाठी मनोज जरांगे बोलले, मग मनोज जरांगे यांना उत्तर देण्यासाठी छगन भुजबळांचे समर्थक पुढे आले, मग त्यांच्या समर्थकांना थोपवण्यासाठी मनोज जरांगे यांचे समर्थक पुढे आले आणि मग यातून जो गोंधळ निर्माण झाला, जो अनाठाई वाद निर्माण झाला, तो काही आता शमायचं नाव घेत नाहीये आणि ही गोष्ट महाराष्ट्रासाठी शरमेची आहे. राजकीय मंडळी लोकांच्या याच भावनेचा फायदा उचलून आपली राजकीय पोळी भाजून घेतात आणि नामानिराळे होतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात कधी येणार आहे? मनोज जरांगे यांची तब्येत जर खालावलेली आहे तर मग त्यांच्या समर्थकांनी पुढे यावं, त्यांच्या समर्थकांनी मनोज जरांगे यांना सांगावं की दादा तुम्ही आता थोडे बाजूला बसा, आम्ही आंदोलनाला बसतो. मात्र असं करताना कोणीच दिसत नाहीये. एकटे मनोज जरांगेच तिथे बसलेले आहेत उपोषणासाठी, बाकीचे कुठे गेलेले आहेत? त्यांनी यावं पुढे. ज्या खासदारांनी मनोज जरांगे यांची मदत घेऊन खासदारकीची निवडणूक लढलेली आहे आणि जिंकलेली आहे त्या खासदारांनी पुढे यावं, त्यांनी उपोषणाला बसावं, मनोज जरांगे यांना विश्राम करायला द्यावा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शरद पवार यांनी मनोज जरांगे यांना संपूर्ण पाठिंबा दिलेला होता. तेव्हा आता सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनी अंतरवली सराटीमध्ये यावं, यांनी उपोषणाला बसावं, राजेश टोपेंनी उपोषणाला बसावं आणि अवघ्या महाराष्ट्राला दाखवून द्यावं की आम्ही सुद्धा मराठा आरक्षण जो कायदा आहे तो पास व्हावा यासाठी आग्रही आहोत. मात्र ही गोष्ट कधीच करणार नाहीत, कारण यांना मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाहीये. या लोकांना फक्त आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे यांचा वापर सुरू आहे. मनोज जरांगे यांना एक गोष्ट अजिबातच लक्षात येत नाहीये की जेव्हा त्यांचा राजकीय वापर संपेल किंवा त्यांची राजकीय उपयोगिता संपेल तेव्हा शरद पवार त्यांना सुद्धा खड्यासारखं बाजूला करतील. शरद पवार यांच्या राजकारणाचा आजपर्यंतचा इतिहास आहे. जो जो शरद पवार यांच्या कामाचा आहे त्याला शरद पवार आपल्या जवळ करतात आणि एकदा का त्या माणसाची उपयोगिता संपली की खड्यासारखं त्या माणसाला राजकारणातून शरद पवार बाजूला करतात. राजकारणातूनच नव्हे तर त्याला सामाजिक जीवनातून उठवण्यासाठी सुद्धा शरद पवार कारणीभूत ठरतात आणि याची अनेक उदाहरणं आपल्याला आजपर्यंत बघायला मिळालेली आहेत. तेव्हा मनोज जरांगे यांनी या गोष्टीचा सुद्धा पूर्ण एकदा विचार करायला हवा. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाने आता वेगळंच वळण घेतलेलं आहे, हे आता एव्हाना सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांनी आता थोडं सबुरीनं घ्यायला हरकत आहे की नाही? कारण महायुती सरकारने म्हणजेच शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारने कुणबी प्रमाणपत्र शोधण्याची मोहीम हाती घेतली. त्यानंतर मराठ्यांना 10% वेगळं आरक्षण सुद्धा मिळवून दिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रामधलं राजकीय वातावरण किंवा सामाजिक वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न करू नये अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, मागणी आहे. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबद्दल आणि उपोषणाबद्दल तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये बिनधास्तपणे मांडा. मात्र आपलं मत मांडत असताना आपण आपली पातळी सोडणार नाही याचं भान सुद्धा असू द्या, कारण एखाद्याने गाय मारली म्हणून वासरू मारायचं ही आपली संस्कृती अजिबातच नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने आमचे राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स आणि राजकीय बातम्या रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.